आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील कसबे सुकेने गावात रामराव त्र्यंबक भंडारे यांच्या विहिरीमध्ये नर जातीचा बिबट्या मृत अवस्थेत पडलेला दिसला. घरातील सदस्य आदित्य भंडारे याने सकाळी घराजवळील विहिरीत डोकावून बघितल्यावर असता त्या विहिरीच्या पाण्यामध्ये बिबट्या विहिरीत पडल्याचे लक्षात आले. घरातील सदस्यांना आदित्यने हे घटनाक्रम सांगितल्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी विहिरीत बघितल्यानंतर मरण पावलेला बिबट्या आढळल्याने खळबळ उडाली. त्यांनी लगेचच वन विभागाशी संपर्क केला. कसबे सुकेनेतील शरद जबरी जाधव वन जीव संरक्षण यांच्याशी संपर्क केल्यानंतर ते घटनास्थळी आले. तोपर्यंत वन विभागाचे अधिकारी भगवान जाधव, विजय दोंदे, भारत माळी, विजय माळी, गोकुळ माळी हे घटनास्थळी पोहोचल्यानंतर यांनी बिबट्या विहिरीतून बाहेर काढल्या. बिबट्याला बघण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कसबे सुकेनेचे वन जीव संरक्षण शरद जबरी जाधव यांनी ही माहिती दिली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.